सुधाकरजी घारेसाहेब यांनी सुद्धा त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेस वर्षाचे असतात जेव्हा शिवसेना सोडली तेव्हाच काळजावर दगड ठेवून निर्णय घेतला होता कारण एवढ्या वर्षाची निष्ठा बनायला लागली होती परंतु कुणी पक्षनिष्ठ असतात कुणी व्यक्तिनिष्ठ असतात काही व्यक्तींचे आपल्यावर काही उपकार असतात तर आपण पण त्यांच्यासाठी काहीतरी केलेलं असतं हे सगळं काळजावर दगड ठेवून जेव्हा शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा रात्रभर झोप लागली नव्हती पण आज नेमकं विरुद्ध झालं आज इकडे प्रवेश करायचा होता म्हणून निवांत आठ वाजेपर्यंत झोपले होते विचार न करता एखाद्यासाठी काम करतो जाती विचार करत नाही कशाचाही विचार करत नाही परंतु एखाद्या पक्षातली कार्यकर्ती चांगलं काम करते तिला देण्याऐवजी लोकल नेत्याकडून त्या कार्यकर्त्याने घेतलेल्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकायचा स्थानिक नेत्यांनी त्या कार्यक्रमाला ने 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 यायचं नाही वरतून नेतृत्वाचे कान फुकणी करायची कान भरायचे अरे महिला आहे तिची काय ताकद आहे परंतु एक लक्षात ठेवा इंदिरा गांधी या भारताच्या पंतप्रधान होत्या आणि महिला घर सक्षमपणे चालू शकते राज्य सक्षमपणे चालू शकते कुठल्याही क्षेत्रात कार्यरत आहेत पेडणेकर मॅडम मी आजही त्यांना गुरु मानते कारण त्यांचं एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवते जेव्हा महिला बाहेर पडते तेव्हा ती तिच्यातला पुरुषार्थ बाहेर काढत असेल तर ती कुठल्याही पुरुषापेक्षा कमी नसते काय केलं किती केलं हे मला काढायचं नाहीये कारण कार्यकर्त्याचं ते कर्तव्य असत पण आपण सगळं करून सुद्धा जेव्हा काहीतरी देण्याची वेळ येते कुठल्या तरी पदाचा विषय असेल काही विषय असेल आपण जात न पाहता काम करतो आणि आपल्या बाबतीत जात पाहिली जाते तेव्हा समाजात काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हृदयाला भूल पडले जातात हा निर्णय जेव्हा घेतला तो मी निर्णय आज नाही घेतला कारण मनातून हा निर्णय मी ऑगस्ट मध्ये घेतलेला आहे आपण मनापासून काम करायचं आणि आपल्याला कुठेतरी फक्त पैशासाठी काम करतात लोकांना सेट काम आणि तेच आपल्या बाबतीत कान भरत असतील तर आपल्याला कुठेतरी विचार करावा लागतो आज अनेकांना सरप्राईज असन कारण भल्या भल्यांना वाटलं असन की कधीच पक्ष सोडणार नाही परंतु आज कलियुग आहे बहीण तरी किती अन्याय सहन करणार त्याच्यामुळं कलियुगाप्रमाणे मी हा निर्णय घेतलाय आणि राष्ट्रवादी पक्षातच येण्याचा ने निर्णय का घेतला कारण या महाराष्ट्राचे दबंग नेतृत्व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब सुनील गडकरी साहेब असतील या जिल्ह्याच्या जिल्हाप्रमुख प्रमुख उमाताई असतील तसेच महाराष्ट्राच्या बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे असतील यांचं कार्य मी खूप जवळून पाहिलेलं आहे चांगल्या प्रकारे त्यांचं कार्य असेल महिलांच्या बाबतीत जो राष्ट्रवादीत महिलांना सन्मान मिळतो तो, तो, तो इतर कुठल्याच पक्षात मिळत नाही त्याचं उदाहरण म्हणजे आज महाराष्ट्राचे जे आमदार आहेत त्या आमदारामध्ये सगळ्यात जास्त महिला आमदार या राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत रुपाली ताई काम असेल आता आठ दिवसापूर्वी आदितीबाईंनी एक निर्णय घेतला की आपल्या नावापुढे आपल्या आईचं नाव आणि नंतर वडिलांचं नाव हा खऱ्या अर्थाने महिलांचा सन्मान आहे आणि त्या गोष्टी माझ्या मनाला पटत गेल्या खोपोली शाळेत वैशाली ताईचं काम असेल आताच पुरुष आहेत सगळेला महिला आहेत पण या सगळ्याचं सूत्रसंचालन एका महिलेनी म्हणजेच रंजनाताई धुळेंनी केलं इथेच मला म्हणजे असं वाटलं की खरोखर मी ज्या पक्षात आले तो मी अगदी दिली तिथं नेतृत्व दिसलं तर आपण कुठेतरी डॅमेज होऊ की विधी त्यांच्या फक्त त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी अरे पण अस्तित्वाची आणि आपलं अस्तित्व याची एक गोष्ट आहे की एक हरिण असत आणि त्याच्या पाठी माग लागतो ते हरिण आपला जीव वाचवण्यासाठी धावतो आणि वाघ आपला एका दिवसाची शिकार करण्यासाठी धावतो हरिण खूप धावत त्याची तेवढी ताकद नसती पण त्याला त्याचा जीव वाचवायचा असतो आणि त्याच्यासाठी वरचा बसलेला असतो जो जीवाच्या आकांताने धावतो त्याचा जीव वाचतो एका दिवसाची शिकार कुठेही भेटत म्हणून माझा अस्तित्व वाचवण्यासाठी मी आज राष्ट्रवादी काँग्रेस मध्ये मी या मतदारसंघात सुधाकर भाऊ यांचा कार्यक्रम पाहिले त्यांचं कार्य पाहिलं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून ते कशा प्रकारे काम करतात हे वाक्य म्हटलं होत कि महाराष्ट्राचं जे प्रदेश कार्यालय आहे राष्ट्रवादीचं त्यालाही लाजवेल असं कार्यालय आपण उभं केलेलं आहे त्यावेळेस माझ्या मनात असं वाटलं कार्यालय असं भारी उभं केलंय मला कधी पाहायला भेटल बघायला पाहायला भेटत पण काही कसं असतं कधी कधी लांब उडी घेण्यासाठी दोन पाऊल मागे यावं लागतं दोन पाऊल पुढच्या ऑफिसला ला जाणारी व्यक्ती दोन पाऊल मागे आले कारण भविष्यासाठी लांब उडी घ्यायची आहे आणि फक्त लांब उडी घ्यायची नाही तर ज्यांनी त्या व्यक्तीला साथ दिली मी जास्त काही बोलणार नाही परंतु मला साथी या कोपोली शहरातून महिलांचं संघटन उभं करण्यासाठी मदतीने आम्ही कोपोली शहरात जेवढी नव्हती ती लीड काढून देण्यासाठी मी दिवस दिवसाची रात्र करेन आणि तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार करण्यासाठी जीवाचं लाभ <laughs> करेन कारण मी कार्यकर्त्यांना कधी अपेक्षा ठेवत नाही पण माझी एक प्रामाणिक भूमिका होती की ज्या पद्धतीने होते त्या पद्धतीने दोन दिवसापूर्वी तुमच्याकडे भेटण्याचा योग आला आणि त्यात मला जो दहा वर्षात सन्मान भेटला नव्हता तो सन्मान भाऊ मला तुमच्याकडे भेटला मला अनेक वेळा जेव्हा धनंजय